इंद्रायणीला तुमचं तीर्थ म्हणून त्याला प्राशन करतात. या ठिकाणी पादत्राणं घेऊन लोक अक्षरशः धुतात इथे. म्हणजे ह्या हौशे नवशे गौशांच्या बुद्धीला ची खरं तर क्यू करावी वाटते. ही चप्पल धुण्याची जागा नाही आणि आपण पाहतो बरेच लोक चप्पल घेऊन चाललंय तिथे. एवढं पवित्र जे तीर्थ आहे या ठिकाणी त्यांना साधी याची. मी महेश चव्हाण, CM news. माझ्या समेत वारी सोहळा 2024साठी आलेले आहेत स्वराज्य चॅनलचे महेश नलवडे आणि माण तालुक्यातील दहिवडी येथील महासंवाद या चॅनलचे आकाश दडस. खरं तर आम्ही आता पवित्र इंद्रायणीच्या काठी पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही हे पाहू शकता, अक्षरशः डोळे दिपवणारे असं हे अध्यात्माचा अलोट संगम असलेलं इंद्रायणीचे दोन्ही तीर आहेत. या ठिकाणी वारकरी भाविक जमा झालेले आहेत. काही साधारणतः 4 वाजता माऊलींचं प्रस्थान इथे पुण्याच्या दिशेने होणार आहे, म्हणजे पंढरपूरच्या दिशेने होणार आहे. इंद्रायणीचं हे दृश्य खरंच मन मोहित असं करणार आहे, सुंदर आहे. पण ज्या वेळेला या इंद्रायणीला पवित्र समजून लोक वारकरी जे आहेत तीर्थप्राशन करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तुम्ही खरं तर पहा या ठिकाणी अनेक या वारी सोहळ्यामध्ये हौशे नवशे गवशे असतात असं म्हटलं जातं आणि ते हौशे नवशे गवशे सुद्धा मिळतात, जिथे लोक नतमस्तक होत आहेत इंद्रायणीला तुमचं तीर्थ म्हणून त्याला प्राशन करतात. या ठिकाणी पादत्राणं घेऊन लोक अक्षरशः धुतात इथे. म्हणजे ह्या हौशे नवशे गौशांच्या बुद्धीला ची खरं तर क्यू करावी वाटते. ही चप्पल धुण्याची जागा नाही आणि आपण पाहतो बरेच लोक चप्पल घेऊन चाललंय तिथे. एवढं पवित्र जे तीर्थ आहे या ठिकाणी त्यांना साधी याची जाणीव नसावी की चप्पल धुवू नये आणि परत आपणच प्रशासनाच्या नावानं शिमगा करायचा की इंद्रायणी काय खराब झालेलं आहे इथं, तीर्थ सुद्धा तोंडात घेऊ शकत नाहीत. अरे पण तुम्ही स्वतः दखल घ्यायला पाहिजे. ही पादत्राणे धुवायची जागा आहे का? तुम्हाला साधं तारतम्य वारकऱ्यांनी हे बाळगावे अशी माझी नम्र विनंती आहे सर्व वारकऱ्यांच्या तमाम पादत्राणे कोणी धुवू नयेत या ठिकाणी, तरच इंद्रायणीचं पावित्र्य राहील. थोड्याच वेळानंतर माऊलीचा नयनरम्य असा सोहळा आपल्याला प्रस्थानाचा पाहायला मिळणार आहे. आपण सर्व वारकऱ्यांनी याचा खरंच आनंद घेऊया. धन्यवाद.